सकाळ झाली आणि या नव्या दिवसाला सुरुवात झाली. म्हटलं आज ब्लॉगिंगमध्ये टाकूया. आज रोम्या बऱ्याच दिवसांनी घरी आला, म्हणजे वर्षभर आमचं बांधकाम चालू होतं, त्यामुळे तो मळ्यातच होता. उठलो, आंघोळ बिंघोळ केलो, जरासा शर्ट चुरगाळलेला होता, पण म्हटलं आपल्याला काय, जरा घालून गेलं दुकानला की आपलं काम झालं. पावडर बिवडर लावायची होती, पण ॲक्च्युली पावडर विसरलो, नुसतं क्रीम लावलं थंडीची आणि सगळं हाताला बिताला पुसून घेऊन पुढे गेलो. बघतो तर किचनमध्ये बायको आमची लागली ते कामाला. गॅसवर सगळं ठेवून तयार होतं, कारण सकाळी काय तर खातो आणि जाते. बायको म्हटली टिकली लावायचं राहिलोय. अरे त्याच्या आईला म्हटलं. घराच्या बाहेर असं आम्ही मस्तपैकी चांगलं लिहिलं आहे आणि आतमध्ये हॉल आमचा असा आहे. बरेच जण म्हणतात आम्हाला घर दाखवा, पूर्ण घर काय दाखवलेलं नाही, कारण वर्षभर बांधकाम चालू होतं. ही माझी लाडकी तुळस आणि हे आमचं गेट, मस्तपैकी माझी गाडी, ही सगळ्या गाड्या आपल्याच आहेत. आणि जरासं किरकोळ काम चालू होतं. हे नवीन रिनोव्हेशन केलं आहे. तुम्हाला कसं वाटलं कलर कॉम्बिनेशन आम्हाला कमेंट करून सांगा. बाकी आम्हाला काय केसात हात घालायची सवय आहे, केस हे करायची सवय आहे. आणि बायको परत गेलो तर नाक फुगून चपात्या फुगवून गरम गरम करायचं चालू होतं. म्हटलं जरा बायको संग चेष्टा मस्करी करावं. बायकोनं काय तोंड हिचकलीच लगेच. मग काय जरासं नाराज झालो असं दाखवलं, थोडंसं चिडलो असं दाखवलं. शेवटी आपलीच बायको, मग खुश व्हायला लागते लगेच. आईचं काय चाललेलं असतंय, ती तिच्या तिच्या तंद्रीत असते. भाजी निवडायचं एकच काम आहे तिच्याकडे. पप्पा आमचं काय रोज सकाळी असं ज्योतिबाच्या फोटोला पाया पडून कामाला लागतात. मग मी घरातनं बाहेर पडलो, मग आरशात बघितलं, लक्षात आलं आईच्या आईला पावडर लावलेलं नाही. पावडर लावायचं म्हटलं, पावडर गाडीवर गाडी चालवतो चालवतो गोविंदासारखं जरा पावडर बिवडर लावून घेतलो. आणि गाडीत मला एकट्याला जरा असं बडबडत बडबडत जायची सवय आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टींवरती अध्यात्म, देवाणघेवाण या गोष्टींवरती थोडंसं मी डिस्कस करतो आहे स्वतःशी. मग काय दुकानात पोचलो, ये झुंबड लगा था बाई कस्टमर का. कस्टमर बरोबर थोडंसं बोलत गप्पा मारत बसलो. त्यांना थोडीशी बेडची माहिती वगैरे दिली, आपल्या क्वालिटीची माहिती दिली, आपल्या प्रोडक्टची माहिती दिली. कस्टमर पण खुश झालं. आता ह्या ताई काय म्हणतात बघा तुम्ही जरासं, म्हणजे ऐका. मारून मारून आणलोय म्हण, बघा तुम्ही जरा ऐका.
भांडून भांडून आणलं इकडे, माहितीये का तुम्हाला?
सगळेच हसलो आम्ही. मग जेवायला गेलो, जेवण वगैरे केलं, मस्तपैकी चपाती भाजी आणि माझा आवडता गरगट्टा होता. आणि हे कस्टमर, हे आमचा मित्र आहे, ह्या ते रत्नागिरीवरून आलते, यांनी तर धुमाकूळच घातला.
घेऊन जाणार फर्निचर एक नंबर आणि मी कस्टमरना पाठवून देणार इकडे रत्नागिरीच्या.
मासं बी पाठवा संग.
माणसं आणखी सगळे.
माणसं नव्हा,
मासे, मासे.
मासे खाणार तुम्ही? मला काय माहित, मासे, सरंगा, पॉपलेट सगळं आणलं ते, चिंगळं पिंगळं, बोंबील.
आता माणूस आलाय बघा.
आता इचलकरंजीचे माझ्या लेकाचे मित्र आहेत ना, त्यांच्यावर पाठवून दे. मासे आवडतात? मार्गशीर्ष महिना.
मटन खातात ते. मटन, मटन लागतं.
तुमचं भाऊ मटन, हा पोरगा मटन खायला लागला.
मटन.
त्याला म्हटलं बारीक होत, ऐकत नाही, आता लग्न आहे.
मी मटण बंद केलं.
का?
हा?
बंद केलं.
मी तेच म्हटलं, तब्येत उतरले अगदी, एकदम स्लिम झाले.
आणि सगळं घेऊन
ते खाली गेले, बिझी.
हो, त्यांना फोटो काढून पाहिजे.
आपण जाऊ खाली परत.
आपण दाखवायचं रत्नागिरीत नेऊन उद्या समाधान आम्ही जाऊ.
त्यांचे लग्न बिग्न झालंय, त्यात मटण बंद केलं तरी चालेल.
नाही राहिलं अजून लग्न.
काय मुलगा आहे, लेक खाली आहे त्यांचा. काय असं लेक खाली आहे. बाई काय बोलताय, त्याला बारीक व्हायला पाहिजे.
बघा की एखादी कोकणातली पोरगी देखणी असली तर.
मासे खाणारे सगळे घेऊन येतील.
अंकिता ताई यायची पाटणं.
हो, अंकिता वालावलकर पण आमची मैत्रीण आहे.
हा होय ना, ती वाटणीच घेणार माझ्याकडनं काढून.
हो, सिंधुदुर्गातली.
तुम्ही बघा एखादी पोरगी, म्हणजे ती तिच्या अंगावर सोडतो ना अंकिताच्या.
अंकिता काहीतरी भांडी आहे आमच्या बरोबर.
सगळं झाल्यानंतर डोक्याला हात लावायची वेळ आली, कारण सोपं बघितलं. आईशपथ सांगतो तुम्हाला, एवढा खतरनाक प्रतिसाद लोकांनी दिला आहे की नाही, म्हणजे अक्षरशः माल दुकानात जोडायला वेळ नाही आहे. सोफे एवढा स्टॉक येतोय, रोज कमीत कमी 12 ते 15 सोफ्यांची गाडी येते. पण आम्हाला अक्षरशः तुम्हाला सांगतो, अजिबात म्हणजे अजिबात विकायला माल मिळणार. हे कॉम्बो सेट बिम्बो सेट सगळे संपले.
आम्ही इथे सोसायटी फर्निचरमध्ये आलेलो. सो इथं खूप व्हरायटी आहेत. सो आम्हाला एक चांगली व्हरायटी दाखवली ह्यांनी, त्यातली एक आम्ही पसंत केलेला आहे. Thank you. Furniture खूप छान आहे. ठीक आहे.
Rate?
Rate 5 star rating आहे आणि रेट पण प्राईज पण कम्फर्टेबल आहे, आपल्याला भेटेल असे. Thank you.